आणि मला जर तिकीट मिळालं तर मी आमदार आणि तुम्ही माजी आमदार असणार, एवढं लिहून ठेवा. कि आसमान पे थूकने वाले को ये नहीं पता कि पलट के थूक उसी के मुंह पे गिरेगी. करारा जवाब मिलेगा, याद रखना, करारा जवाब मिलेगा.
दुष्काळी माणखटावसाठी आमचे नेते शरद पवार साहेबांनीच पाणी योजना आखल्या. उरमोडी धरणाला मंजुरी मिळाली त्यावेळी तुम्ही पहिलीच्या वर्गात शिकत होता असा टोला लगावत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अभय जगताप यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. उरमोडी व जिहे कठापूर योजना मंजूर होऊन कामेही पूर्णत्वाकडे जात असताना सरकार बदललं, त्यामुळे माणच्या पाण्याबाबत आमदार गोरेंचं कसलंही योगदान नाही. माण खटावला पाणी देण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शरद पवार साहेबांवर आमदार गोरेंनी बोलू नये, अन्यथा करारा जवाब जरूर मिलेगा असा सज्जड इशाराही अभयसिंह जगताप यांनी दहिवडी येथे पत्रकार परिषदेत दिलाय. ते म्हणाले,
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली उरमोडी प्रकल्पाची पहिली मान्यता आली. त्यावेळी एक टी एम सीचा उरमोडीचा डॅम मंजूर झाला आणि त्यावेळी शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली हे पहिलीत जात होते. हे पहिलीत असताना ते पहिलीत असताना उरमोडीचा डॅम शरद पवार साहेबांनी मंजूर केला होता. तो एक टी एम सीचा होता. आणि पुन्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ज्या काळात कृष्णा खोरे संघर्ष समितीने बरेच उठाव केले आणि माण खटावला पाणी मिळावं यासाठी कैलासवासी सदाशिवराव पोळ, कैलासवासी धोंडीराम वाघमारे, भाऊसाहेब गुदगे, डॉक्टर कापसे अशा अनेक लोकांनी प्रयत्न सुरू केले. तेव्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या उरमोडी डॅमची कपॅसिटी एक टी एम सी वरून आठ टी एम सी करण्याचा निर्णय सुद्धा शरद पवार साहेबांनी केला. आणि त्यावेळी अनेक गावं पुनर्वसित होणार होती, त्यासाठी त्या भागातल्या लोकांची समजूत करण्याचं काम अभयसिंह महाराजांनी केलं. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नातून उरमोडी डॅम आठ टी एम सीचा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मंजूर झाला. एकोणीसशे पंच्याण्णव साली कृष्णा खोरे विकास महामंडळ स्थापन झालं आणि त्याच्या अंतर्गत माण खटावच्या दुष्काळी भागाला पाणी देण्याचा निर्णय झाला. एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीचं सरकार आलं. या युतीच्या सरकारला ज्या अपक्षांनी पाठिंबा दिला होता त्या अपक्षांच्या मागणीमधली प्रामुख्याने एक मागणी होती ती म्हणजे दुष्काळी भागाला पाणी पुरवठा करणे आणि त्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. आणि दुसरा म्हणजे केंद्रीय लवादाचा एक निर्णय झाला होता. त्या निर्णयानुसार दोन हजार सालापर्यंत महाराष्ट्राच्या वाटी वाटणीला आलेलं सर्व पाणी महाराष्ट्राने अडवणं बंधनकारक होतं, अन्यथा उर्वरित पाणी कर्नाटकला देण्याचा निर्णय झाला होता. त्यामुळं दोन हजार सालापर्यंत इरिगेशन खात्याचा संपूर्ण फंड वापरून उरमोडी, तारळी यासारखे प्रकल्प पूर्ण करण्यात आले. आणि त्यानंतर काय झालं, संपूर्ण पैसा कर्जरोखे उभारले महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं. आणि दोन हजार एक साली विदर्भातल्या नेत्यांनी एक ओरड सुरू केली की विदर्भावर अन्याय झाला आणि सगळे पैसे पश्चिम महाराष्ट्रातच वापरले जात आहेत, त्यामुळे विदर्भाला आता इरिगेशन डिपार्टमेंटचे सगळे पैसे मिळाले पाहिजेत. आणि दोन हजार दोन साली राज्यपालांनी निर्णय घेतला की जोपर्यंत विदर्भाचा अनुशेष पूर्ण होत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्राच्या इरिगेशनला पैसे मिळणार नाहीत. आणि हा निर्णय घेण्यामागे विदर्भाचे जे नेते होते त्यामध्ये प्रामुख्यानं विदर्भातले आत्ताचे नेते तुम्हाला जे माहीत आहेत, देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे असतील आणि तत्कालीन विदर्भातले सर्व भाजपचे नेते, या सर्वांनी खऱ्या अर्थानं उरमोडी प्रकल्पाचं म्हणण्यापेक्षा कृष्णा खोरे विकास महामंडळाला येणाऱ्या पैसे रोखण्याचं काम केलं. आणि त्यामुळे तिथून पुढे दहा वर्ष आपल्या माण खटावचे पाण्याचे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी पैसे उपलब्ध झाले नाहीत आणि सगळे प्रकल्प रखडले. ही खरी वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आणि त्यातही जी कामं थोड्या प्रमाणात सुरू होती त्यामध्ये दोन हजार सहा साली पहिल्यांदा येरळवाडी तलावामध्ये उरमोडीचं पाणी आलं, म्हणजे कनेरचं पाणी आलं. ऍक्च्युली उरमोडीचं पाणी कनेरमध्ये अं, सोडता येत नव्हतं. कनेरचंच पाणी दोन हजार सहा साली पहिल्यांदा उरमो येरळवाडी तलावात आलं आणि दोन हजार सहा साली आर आर पाटलांनी उरमोडी अं, येरळवाडी तलावापासून किरकसाल बोगदा जो येतो त्या किरकसाल बोगद्याचं भूमिपूजन करण्याचं काम केलं. म्हणजे ही सगळी कामं हे सगळे आमदार महाशय आमदार होण्याच्या अगोदर झालेली आहेत. त्यामुळे हे जे म्हणतात ना मी पाणी आणलं मी पाणी आणलं, यात काडीचंही तथ्य नाही आणि कुठलीही नवीन प्रशासकीय मंजुरी यांनी या पाण्यासाठी घेतलेली नाही. जे काही पाणी मंजूर झालं त्या पूर्वीच्या लोकांनी केलेल्या प्रयत्नाचा भाग आहे आणि त्यामुळेच हे पाणी या ठिकाणी मंजूर झालं. आणि जे पाणी अडवण्याचं पाप केलं ते विदर्भातल्या भाजपच्या नेत्यांनी केलं. त्यामुळे पाणी दोन हजार बारा तेरा सालापर्यंत माणमध्ये येऊ शकलं नाही आणि चौदा साली पहिल्यांदा माणमध्ये आलं. त्यासाठी सुद्धा उरमोडीचं पाणी कनेरमध्ये टाकण्यासाठी शिवेंद्रराजे भोसले आणि शरद पवार यांनी मध्यस्थी करून जे बोगद्याचं काम अडकलं होतं ते बोगद्याचं काम पूर्ण करायला लावलं आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर पहिल्यांदा उरमोडीचं पाणी दोन हजार चौदा साली माण तालुक्यात आलं. त्यामुळे शरद पवारांचा यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. एवढंच नाही, शरद पवार साहेबांनी दोन हजार नऊ ला खासदार झाले, त्यानंतर माण खटावसाठी स्पेशल एक प्रोजेक्ट चालू केला होता, पाणलोट प्रोग्राम चालू केला होता आणि प्रत्येक गावाला दोन दोन कोटी रुपये अनुदान दिलं होतं त्यावेळी. आणि ती पाणलोटची कमिटी गावाची ते पैसे खर्च करत होते. वेगवेगळ्या ताली बांधल्या, छोटे मोठे तलाव त्या गावामध्ये दुरुस्त केल्या आणि पाणी वाढवण्याचं काम केलं. दुसरं, तुम्ही शेततलावाची जी काम आहे त्यासाठी विशेष फंड या माण खटावसाठी शरद पवार साहेबांनी दिले आणि ह्या शेततलावामुळं शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात पावसानं वाहून जाणारं पाणी अडवता आलं. परंतु या शेततळ्याच्या कामामध्ये सुद्धा हे पोकलनवाले आमदार महाशय यांनी ही कामं स्वतःच्या नावावर घेतली आणि चांगल्या पूर्ण साईजची शेततळी बांधण्यापेक्षा डबरे काढले फक्त आणि डबरे काढून पैसे लाटले, त्यामुळे शेततळ्याची कामं सुद्धा चांगल्या प्रतीची होऊ शकले नाहीत. त्यानंतर शरद पवार साहेबांनी माण खटावमध्ये जेव्हा पाणी फाउंडेशनचं काम चालू होतं, तुम्ही रिसेंट भूजल सर्वेक्षणचा रिपोर्ट बघितला असेल, माण खटावच्या पाणी पातळीमध्ये विलक्षण वाढ झालेल्याचा रिपोर्ट या नुकत्याच आलेल्या एका भूजल सर्वेक्षणामध्ये आलेला आहे. आणि ही पातळी वाढ होण्याचं काम कशामुळे झालं? मी एकदा भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष शांतीलाल मुथा यांना भेटायला गेलो होतो. त्यांनी मला सांगितलं की माण खटावमध्ये सगळ्यात मोठं काम पाणी फाउंडेशनचं उभं राहिलं आणि त्याचं कारण आहे शरद पवार साहेब. कारण शरद पवार साहेबांनी सी एस आर मधून जवळपास पंचवीस कोटी रुपये माण खटावला उपलब्ध करून दिले. त्यामुळेच बीजेएसने दिलेले जे सगळे पॉकलन होते ते पॉकलन पूर्ण क्षमतेने चालले आणि या माण खटावमध्ये पान पाणी फाउंडेशनच्या काळामध्ये पाणी अडवण्याचं खूप मोठ्या प्रमाणात काम झालं आणि त्याचाच परिणाम म्हणून माण खटावमधली भूजल पातळी वाढण्यामध्ये झाली आणि त्याचा शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये पाणी वाढ होण्यामध्ये खूप मोठा त्याचा रोल आहे आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने शेतकरी थोडा जास्त काळ त्याच्या शेतीला पाणी देऊ शकला. <clears throat> जे कटापूर योजनेबद्दल बोलायचं झालं तर एकोणीसशे सत्त्याण्णव साली जे कटापूर योजनेची पहिली मंजुरी आली आणि दोन हजार एक साली शरद पवार साहेबांनी नेर ते नवलेवाडी या बोगद्याचं भूमिपूजन केलं होतं. म्हणजे हे आमदार होण्याच्या जवळपास सात आठ वर्ष अगोदर जे कटापूर योजनेच्या बोगद्याच्या भूमिपूजनाचं काम शरद पवार साहेबांनी केलं होतं आणि तेच पाणी आता आंधळी धरणात आल्यानंतर ह्यांनी खूप मोठा इव्हेंट केला आणि त्या इव्हेंटमध्ये जणू काही पाणी मीच आणलं अशा पद्धतीनं भासवलं. याच्यामध्ये यांचा काडीचा रोल नाही. हे पाणी आंधळी धरणामध्ये आल्यानंतर त्यावेळी दुष्काळ पडला होता. खरं तर हे पावसानं वाहून जाण्याला चार महिने पाणी जे कटापूर योजनेतनं आंधळी धरणात सोडण्याची योजना आहे, परंतु हा इव्हेंट करण्यासाठी ह्यांनी खटावला जाणारं पाणी रोखून ते पाणी आंधळी धरणात सोडलं. आंधळी धरण भरून घेतलं, इव्हेंट केला. त्यावेळी संपूर्ण माण तालुक्यामध्ये दुष्काळ होता. जवळपास सत्तर गावांमध्ये टँकर चालू होते. असं असताना सुद्धा आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं शहर होतं एक म्हसवड. त्या म्हसवडची लोकसंख्या जवळपास चाळीस हजार आहे. त्या म्हसवडला आज मितीला पंधरा दिवसातून पाणी येतं. हे पंधरा वर्ष आमदार आहेत, हे अजून पाच वर्ष राहिले तर वीस दिवसांनी पाणी येईल. म्हणजे पंधरा वर्ष आमदार आहेत, आज मितीला पंधरा दिवसात ते पाणी येतं. तिथली पाण्याची योजना हे पूर्ण करू शकले नाहीत आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये शेंबडी वस्ती बंधाऱ्यामध्ये जर पाणी सोडलं असतं तर मान म्हसवडच्या जनतेला जरा आणखी चांगल्या पद्धतीनं पाणी दुष्काळात उपलब्ध झालं असतं आणि त्यांची सोय झाली असती. परंतु यांनी आंधळी धरणात पाणी अडवून ठेवलं आणि पाणी खाली जाऊ दिलं नाही आणि शेवटी पाऊस पडल्यानंतर जून जुलै महिन्यामध्ये यांनी इव्हेंट करून ते पाणी खाली सोडलं. त्यामुळे दुष्काळी जनतेला खऱ्या अर्थाने पिळवणूक करण्याचं काम जर कोणी करत असेल तर हेच. हे काल परवा म्हणाले की रामराजेंचा हे करणारे, रामराजेंना सपोर्ट करणारे स्वतःच्या गावात पाणी आणू शकले नाहीत. माझ्या गावामध्ये टेंभूचं पाणी सोडण्यासाठी मी मोर्चा काढून जेव्हा तिथं आंदोलन केलं तेव्हा टेंभूचं पाणी माझ्या गावामध्ये महाबळेश्वरवाडी तलावात सोडण्यात आलं होतं. ते पाणी ह्या आमदारांनी स्वतः त्या अधिकाऱ्यांवर दबाव आणून बंद करायला लावलं आणि त्यामुळं उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी जवळपास वरकुटे मलवडी पंचक्रोशी म्हणजे बनगरवाडी, महाबळेश्वरवाडी या परिसरातला दोन हजार हेक्टर ऊस जळून गेला. त्यामध्ये त्यांचेही कार्यकर्ते होते, आमचेही कार्यकर्ते होते, सर्वांचा ऊस जाळून टाकण्याचं पाप या महाशयांनी केलेलं आहे. त्यामुळे पाणी देण्यापेक्षा पाणी अडवा आणि लोकांची जिरवा या मानसिकतेचे हे महाशय आहेत. पवार साहेबांविषयीच जे काही काम आहे मी तुमच्यापर्यंत ठेवलं, हे काम त्यांच्यापर्यंतही पोहोचणार आहे. त्यामुळे इथून पुढं त्यांनी पवार साहेबांविषयी बोलणं थांबवावं, कारण तुमची तेवढी लायकी आणि पात्रता नाही. कारण जर तुम्ही स्वतः काम केलं असतं तर तुम्हाला कोणावरही टीका करण्याची गरज पडली नसती. पवार साहेबांवर टीका करून मोठं होता येतं हे माहीत असल्यामुळं तुम्ही पवार साहेबांवर टीका करता. पवार साहेबांनी खऱ्या अर्थानं पाण्याचं किती मोठं काम केलंय हे तुम्हाला बघायचं असेल तर मी आता जी माहिती दिलेली आहे ती अत्यंत थोडक्यात दिलेली आहे. याचे सविस्तर एक ऑडिओ व्हिज्युअल प्रेझेंटेशन किंवा एक डॉक्युमेंटरी मी बनवणार आहे आणि त्या डॉक्युमेंटरीचं उद्घाटनही तुमच्याच हस्ते घेणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या कार्यक्रमाला जरूर या आणि इथून पुढं आपली लायकी नसताना तुम्ही पवार साहेबांवर बोलणं टाळा, कारण जर परत पवार साहेबांवर बोलला तर एवढं लक्षात ठेवा की आसमान पे थूकने वाले को ये नहीं पता कि पलट के थूक उसी के मुंह पे गिरेगी. करारा जवाब मिलेगा, याद रखना, करारा जवाब मिलेगा. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तुमची सगळी अंडी पिल्ली बाहेर काढायला समर्थ आहेत आणि येणाऱ्या काळात जर परत शरद पवारांचं नाव घेऊन तुम्ही टीका कराल तर तुम तुम्हाला एक्सपोज करायचं काम राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल आणि तुमची खरी माहिती जनतेपर्यंत पोचवून या पंधरा वर्षात मान खटावर जे काळे ढग आलेलं आहे ना ते काढून टाकायचं काम करू. दुसरं महत्वाचा मुद्दा, तुम्ही सर्व राष्ट्रवादीच्या इच्छुकांना जे म्हणता ना की हे भावी आमदार, तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी वैयक्तिक तरी भावी आमदार नाही. मला जर शरद पवारांनी माझ्या खांद्यावर जर विश्वास टाकला, माझ्यावर जर विश्वास टाकला आणि मला जर तिकीट मिळालं तर मी आमदार आणि तुम्ही माजी आमदार असणार, एवढं लिहून ठेवा.